Kolhapuraतील जीवनमुक्ती सेवा संस्थेचा चोवीसावा वर्धापन दिन आणि शहीद अभिजित सूर्यवंशी यांचा तेविसावा स्मृती दिन शहीद दिन म्हणून साजरा होतो. या निमित्तानं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा गौरव होणार आहे. यंदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देवदूत पुरस्कारानं सन्मानित केलं जाईल, असं संस्थेचे अध्यक्ष अशोक रोकडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
कोणत्याही आपत्तीवेळी मदतीसाठी धावून जाणाऱ्या आणि सामाजिक जाणीवेतून विविध उपक्रम राबवणाऱ्या व्हाईट आर्मीचा चोवीसावा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी साजरा होणार आहे. तर Kolhapur चा वीर जवान शहीद अभिजित सूर्यवंशी यांच्या तेविसाव्या स्मृतिदिनानिमित्त शहीद दिन पाळला जातो. पंचवीस डिसेंबरला सायंकाळी व्हाईट आर्मीच्या वतीनं ऐतिहासिक बिंदू चौकातून मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. तसंच सैन्य दलासह विविध आपत्तीत मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाईल. तर बालकल्याण संकुल, हेल्पर्स ऑफ the handicapped, Chetana Vikas Mandir, स्वयंशाळा, अवनी, जिज्ञासा, करुणालय अशा संस्थेतील विद्यार्थ्यांच्या वतीनं श्रद्धादीप प्रज्वलित केले जाणार आहेत. यावर्षी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा देवदूत पुरस्कारानं सन्मान होणार आहे. तर इर्शाळवाडी दुर्घटनेत स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेकांना जीवदान देणाऱ्या संस्थांना व्हाईट आर्मी शौर्य पुरस्कार दिला जाईल, असं जीवनमुक्ती सेवा संस्थेचे अध्यक्ष अशोक रोकडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.